Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की जिथं सुरुवातीपासूनच समस्यांना तोंड द्यावं लागलं होतं.
त्यावेळेस बाग न्यूमॅटोड आणि नरकळी
हम्म.
नरकळी.
हम्म.
हां,
यांना पाराची केलेली होती. तुमची भेट झाली किंवा तुम्ही इथं आलते ज्यावेळेस ती ट्रीटमेंट आणि आताच्या जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म.
योग्य मार्गदर्शन मिळालं आणि तुमचं त्या मार्गदर्शनाला कष्ट जर मिळालं तर आपण कुठल्याही गोष्टीत सक्सेस हे 100% होऊ शकतो. म्हणजे जसं व्हिडिओमध्ये बघून तुम्ही आम्हाला फोन केलता तशा पद्धतीचं मिळालेला.
हां हां, तसा रिझल्ट मिळाला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका बागेत आलेलो आहोत की जिथं सुरुवातीपासूनच समस्यांना तोंड द्यावं लागलं होतं या शेतकरी बंधूंना. म्हणजे इथरेलपासून ते आत्तापर्यंतचा जो काही प्रवास आहे तो अत्यंत खडतर परिस्थितीतून आज इथपर्यंत आलेला आहे. तर आपण प्रथम या आपल्या शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया आणि या बागेत कुठल्या कुठल्या समस्या आल्या आणि त्या समस्येवर आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून कशी मात केली हे आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
कधीपासून आपण रामा ॲग्रोटेकची सुरुवात केली आहे, म्हणजे त्यांनी काय यांचं प्रॉब्लेम ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार चेअरमन साहेब, पहिल्यांदा तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचा पूर्ण तालुका आणि सगळा ॲड्रेस पूर्ण सांगा आधी.
नमस्कार सर.
बालाजी शिवाजी कोलगे, अंजनगाव माठे, तालुका माढा.
ठीक आहे. आता हे तुम्ही डाळिंबीचं चालू केले, म्हणजे तुमच्या ह्याचा प्रवास म्हणजे तुम्ही काय झालं, कशा कधी कॉल केला, काय कंडिशनमध्ये असताना काय प्रॉब्लेम म्हणून तुम्ही आम्हाला बोलवलं,
इथरेल मारल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे ज्यावेळेस कळी निघत होते त्यावेळेस तुम्हाला कुठली अडचण आली?
काय पूर्ण नरकळी निघाली ना, पहिल्यांदा पूर्ण नरकळी,
काय काय झालं पहिल्यापासून? बरं, पहिल्यांदा तुमचं नरकळी निघाली, 2 महिने गेलं.
परत काय माझी कळी निघाला.
हां.
निघाना मग तुम्हाला नरकळी निघाल्यानंतर असं एका पॉईंटला आला की तुम्ही आता काय मादी कळी निघती का नाही अशा परिस्थितीत तुम्ही होता. त्यानंतर तुम्हाला रामा ॲग्रोटेकचा कॉन्टॅक्ट झाला, बानवे सरांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटला, व्हिडिओ बघितला.
व्हिडिओ बघितला आम्ही आणि त्यात बागा पण एक दोन तीन बघायला गेलो तर तुमच्या रामा ॲग्रोटेकच्या बागाला बऱ्यापैकी सेटिंग माझी कळी दिसायला लागली.
हां, बर, दिसायला लागली. बर,
हो, त्याच्यामुळं बानू साहेबाला आपण नंबर घेऊन कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना
कॉन्टॅक्ट केला. बर, कॉन्टॅक्ट केल्यानंतर तिथून पुढं आपलं शेड्यूल सुरुवात झाली. ज्या टायमाला प्रथम आम्ही आलो होतो आपल्याकडं, आपल्या या प्लॉटमध्ये व्हिजिट द्यायला, त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय बदल आहे यात,
प्लॉटमध्ये हां,
लय बदल झाला आता.
काय बदल झाला आहे सांगू शकाल का तुम्ही?
म्हणजे पहिल्या वेळेस जेव्हा आलो तेव्हा तुम्ही आणि तुमचे जोडीदार म्हणजे मित्र
मित्र, सहकारी मित्र, हा
मेजर साहेब
मेजर साहेब हे पण होते. आता मेजर साहेब त्याच्यानंतर ना पुन्हा एकदा काय तर तुम्ही मला एकदा आले, आता त्यावर आत्ताच आलेले आहेत.
हा ते झाले.
मग पहिल्यांदा जी परिस्थिती मेजर साहेबांनी बघितली ते आता ते बघतात. म्हणजे जवळजवळ ह्याला 19 तारखेला एक महिना होतोय ट्रीटमेंट चालू करून आपलं.
येणार 19.
हा एक येणार 19ला आपण रामा ॲग्रोटेकचं याला शेड्यूल चालू करून एक महिना होतोय. तर त्या टायमाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती बघितलं मेजर साहेब तुम्हाला काय वाटते बागात? म्हणजे तुमची बी बाग आहे, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या, तुमची स्वतःची बाग आहे, कारण ही पहिल्यांदाच अनुभवते.
पहिली परत
म्हणजे ह्यांची जे डाळिंबमध्ये जे काय आहे ते सुरुवात आता पहिल्यापासून म्हणजे आत्ताच चालू आहे त्यांचं. ह्याच्या अगोदर कधी डाळिंब नव्हतं आणि कधी डाळिंब केलं पण नव्हतं. तुम्ही मागच्या वेळेस डाळिंब काढलेले, तुम्हाला काय वाटतंय? आणि तुमचं पहिल्यांदा आधी ओळख करून द्या आधी.
सुरेश पिंगळे, माजी सैनिक, श्रीपत पिंपरी, बार्शी तालुका.
आणि
पहिले ज्यावेळेस आम्ही बघायला आलतो बाग, त्यावेळेस बाग न्यू मेटॅडिन आणि नरकळी ह्यानं पाराच गेलेली होती
नरकळी, हा
हां
बाग, म्हणजे सगळ्या नरकळ्याच होत्या ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमची भेट झाली किंवा तुम्ही इथं आलते, ज्यावेळेस ती ट्रीटमेंट आणि आताच्या जमीन आसमानचा फरक आहे. कारण झाडाला काळोखी आता जी माझ्या ही सेटिंग जी झालेली आहे ती भरपूर आहे.
हां
आता जवळजवळ 70-80, 60-70च्या पुढेच आहेत.
70. आता आपण मापलं आले आले 60-70 तुम्हाला म्हणजे आता तुम्हाला एक किती अजून 19 तारखेला एक महिन्यात, एक महिन्यात मुळी चालू करून मुळीचा जारवा वाढून झाड डेव्हलप करून कळी करून सेटिंगमध्ये एवढं करणं कुठं हाय असो म्हणजे काय
70च्या पुढे
नाही, शक्य नाही,
वाटतंय का तुम्हाला?
शक्य नाही, म्हणजे
शक्य नाही. एवढ्या 20-25 दिवसात जे हे दाखवले रामा ॲग्रोटेकने जे
म्हणजे ह्याने 2 महिने जे करायचं होतं ते झालं नाही,
झालं नाही
झालं नाही.
ते आपण किती दिवसात केलं?
20-25 दिवसात,
20-25 दिवसात.
20 म्हणजे 20 एक दिवसात फक्त.
20 दिवशी, 20 दिवसात
हां 20 दिवसात झालं. 20 दिवसात एवढा बदल होऊ शकते का?
नाही होऊ शकत.
मग तुम्हाला विश्वास होता का ज्यावेळेस?
कारण माझे विभाग आहे त्याच्यामुळं मला माहिती आहे,
हां
हा
कारण भरपूर फरक झाला आहे.
बरोबर.
बरोबर
म्हणजे जे आपण 20 दिवसाखाली आपलं जे बागेत आल्यावर पहिल्यांदा बोलणं झालं, म्हणजे आपण तुम्ही बघितलं बोलताना आम्ही की असं होऊ शकतंय, होऊ शकतं, त्या टायमाला तुम्हाला विश्वास बसत होता
बसत नाही.
नव्हता,
आमचं परत चाललं होतं की बाबा हे परतच बाग धरायला लागत
वाटत नव्हतं
बाग धारा लागल.
आहे
बाग धरायची.
हा
मग त्या दिवशी त्या टायमाला बरं का, मग त्या दिवशी तुम्हाला विश्वास नव्हता, हे नुसतं बोलते ते किंवा होतंय का नाही असं तुम्हाला बी गॅरंटी नव्हती.
असं चाललं होतं, पण आता भरपूर फरक आहे. हा, बरोबर आहे.
हा,
अनुभव
जेव्हा तुम्ही
अनुभव
आल्याशिवाय तर
अनुभव जेव्हा तुम्ही आला पुन्हा अनुभव घेतला तेव्हा तुम्हाला
आल्याशिवाय बरोबर आहे,
हा
हे झालं, खात्री पटली.
खात्री पटली त्याची. हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य शेतकरी मित्रांनो बघा की 20 दिवसापूर्वी ज्यावेळेस आम्ही या प्लॉटमध्ये आलो होतो त्यावेळेस या शेतकरी बंधूंना सुद्धा विश्वास नव्हता की बाबा आपली बाग सक्सेस होईल का नाही. यांच्या मनामध्ये विचार आलता की आता बाग सोडून द्यायची, तानावर सोडायची आणि नंतर परत एक महिनाभरानं याला इतरेल करायचं.
हो हो.
तर ती परिस्थिती आज रामा ॲग्रोटेकनं पूर्णपणे खोडून काढलेली आहे आणि ती आपण आपल्या डोळ्याने या ठिकाणी बघू शकतो. आणि <clears throat> फक्त 20 दिवसामध्ये हा आमूलाग्र बदल झालेला आहे. या शेतकरी बंधूंनी 2 महिन्या इथरेल मारल्यापासून 2 महिने जे गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्या नाहीत.
बदल झाला म्हणजे बदल होत चाललेला आहे. ह्याचा अजून बदल बराच काय होणार आहे, ह्याच्यात काय होणार आहे, हे फक्त आपण काय करतोय पहिला पार्ट म्हणजे तयार करतोय फक्त व्हिडिओमध्ये, कारण ह्याच्यामध्ये अजून आपल्याला बरंच काही अजून बदल आपल्याला दिसणार आहे पुढील भागात.
अजून बराचसा होणार आहे, दिसणार आहे.
फक्त आता आपण हे 20 दिवसात जी बदल झाले फक्त हे आपण दाखवतोय शेतकरी. म्हणजे आजकाल डाळिंबमध्ये जे आपण प्रत्येक वेळेस सांगतोय की निमॅटोड म्हणा किंवा नरकळी निघाल्यामुळे बाग सोडणे किंवा बाकी समस्येमुळे सोडणे, हे फक्त आपल्याला शेतकऱ्यांना फक्त एवढंच दाखवून द्यायचं आहे की बाबा की केलं की प्रामाणिकपणे केलं किंवा प्रामाणिकपणे एखाद्याची साथ भेटली तर बरंच काय होऊ शकते.
म्हणजे शेतकरी बंधूंनो सांगायचा उद्देश एवढाच आहे की प्रॉपर मार्गदर्शन जर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची योग्य मार्गदर्शन मिळालं आणि तुमचं त्या मार्गदर्शनाला कष्ट जर मिळालं तर आपण कुठल्याही गोष्टीत सक्सेस हे 100% होऊ शकतो. हे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज आपण या बागेत बघू शकतो.
तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, फरक लय भरपूर झालेला आहे. पूर्ण झाडं पिवळी होती ती तुम्ही याच्या अगोदर झाडं जे व्यवस्थित दिसत नाही त्या झाडाला पण एकदम चकाकी आलेली आहे आता.
चकाकी आलेलं
पानं ही मोठी सगळी झाली, एकदम व्यवस्थित वाटतंय आता.
व्यवस्थित वाटतंय. म्हणजे जसं व्हिडिओमध्ये बघून तुम्ही आम्हाला फोन केलता तशा पद्धतीचं मिळालेला आहे, म्हणजे
हां हां, तसा रिझल्ट मिळाला आहे.
मिळायला लागले म्हणजे अजून तुमचं समाधान झालेलं नाही, समाधान अजून व्हायचं आहे.
हां, होईल आता अंदाज आलाच घ्या.
व्हायचं आहे पण
25 दिवसात एवढा फरक आहे म्हणजे
म्हणजे तुम्हाला
अजून वाटा लागलाय.
100% फरक येणार असं वाटायला लागले आम्हाला.
म्हणजे शेतकरी बंधूंनो बघा, शेतकऱ्याचा प्रथम विश्वास नव्हता आणि आज ते शेतकरी बंधू सांगतायत की आम्हाला 20 दिवसात एवढा बदल झालाय, म्हणजे अजून आम्हाला पुढं यात भरपूर बदल होणार आहे. तर सर आपण आपल्या आपल्या शेतकरी बंधूंना सांगा की आपल्या ह्या टोटल प्लॉटमध्ये झाडं किती आहेत आपली?
1700 झाड आहेत.
1700 झाडं आहेत. तर आणि तुम्हाला हे जो काय बदल आलेला आहे तर बदल झालेला आहे तुमच्या बागेत, तर इतर शेतकरी बंधूंना महाराष्ट्रातले असतील किंवा तुमच्या शेजारच्या गावातील असतील, तुमचे पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, ह्यांना जर एक मोलाचा सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल तुम्ही?
सल्ला देणार की रिझल्ट आहे रामा ॲग्रोटेकचा मग.
काय द्यायचाल? रामा ॲग्रोटेकचा आहेत. हे 20 दिवसात जे झालेलं आहे ते कुणामुळे झालं, म्हणजे कशामुळे झालेलं आहे? रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट वापरल्यामुळे झालेलं आहे का दुसरं काय तुम्ही वापरलंय?
नाही नाही नाही, रामा ॲग्रोटेकचं झालं आहे वापरल्यामुळं.
100% खात्रीशीर छातीठोकपणे सांगू शकताय.
नाही नाही, 100% सांगू शकतो ना आपण.
आता जे तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे आता जी कॉन्फिडन्स आहे तुमचं कॉन्फिडन्स वाढलेलं आहे. तुम्ही काय म्हणलं आता आता आपण हे बघणार आहे. आता तुम्हाला मी काय म्हणलं की ह्या झाडाला तुम्ही खचू नका, फक्त फक्त ह्याला म्हणजे कष्ट करा तुम्ही, फक्त ह्याला सातत्य ठेवा, सेवन ठेवा.
सातत्य आणि संयम
तुम्हाला 8 ते 10 किलो हे झाड तुटणार म्हणजे तुटणार.
तुटणार. आणि
8 ते 10 झाड किलो झाड तुटायचं म्हणलं तर जास्तीत जास्त 50 फळं लय झाली.
त्याला जास्त
आणि तुमची पण अपेक्षा तेवढीच आहे,
तेवढी तेवढी
हां.
तेवढीच आहे. म्हणजे तुम्हाला एक विश्वास आहे बाबा, फक्त तुमचा शब्द आहे की मला काय पण करा पण मला ह्या झाडाला 10 किलो माल
आणि
थोडं.
तोडायचा आहे. हां,
हे आपण शेवट आता हे नंतरचं जे व्हिडिओ काढणार आहे शेवटला आपण नंतर हार्वेस्टिंग त्यात आपण मेन्शन धावणारच आहे ते, म्हणजे आफ्टर आणि बिफोर.
धावणारच आहे की बाबा बिफोर. म्हणजे आपण आता जो काय तुम्हाला शब्द दिलेला आहे तो शब्द खरा होतोय का नाही हे आपण आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला विनंती आहे की असा जर आपल्या डाळिंब बागेत आपल्याला आमूलाग्र बदल घडवायचा असेल, आपल्या डाळिंब बागेतलं उत्पन्न वाढवायचं असेल तर खचून न जाता, न हारता, न थकता, सातत्य आणि संयम ठेवून तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधीशी संपर्क करू शकता. रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही त्याला फॉरवर्ड देखील करा.
सबस्क्राईब करू शकता.
आणि तिथंच तुम्हाला आपल्या प्रतिनिधींचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यानंतर कस्टमर केअरचा नंबर आहे, तिथेही तुम्ही आपला जे काही प्रतिक्रिया असतील, जे काय तुम्हाला समस्या असतील त्याच्यावरती तुम्ही फोन करून विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपली प्रतिक्रिया नोंदवू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.